चला
अगं बाई, कुठे गेलते का जावा जावा?
गेलतो फिरायला.
तुम्ही तर दोघींनी जावा जावा तर ड्रेस घातले.
मग काय झालं?
हा मग लग्नाच्या आधीचे होते ठेवलेले, पण आमचा तो खडूस सासरा
हम्म
हा
त्यांच्यामुळं घालणंच होत नाही.
आता ते गेलेत कुठं रानात म्हणून घातले थोडा वेळ.
सकाळीच निघत आहेत गाव कळपायला आणि बसत आहेत.
हा दिवसभर तिकडच आणि संध्याकाळी येते खायच्या टायमाला.
अगं असं नाही बोलू म्हाताऱ्या माणसाला, गाव कोळप कोळप नाही ते आहे संस्कार.
तुम्हाला माहित नाही का त्यांचा स्वभाव?
ते स्वभाव माहिती आहे, पण कोळपायला शब्द तुमच्या तोंडात नाही शोभा. चला आपण तिकडे सावलीत बसू.
कमून आम्हाला एवढा टाइम नाही तुमच्याशी बोलायला बसायला.
नाही नाही, चला पुरे हो, असं नका करू. मला आहे ना तुमच्या सासऱ्याच्या ना जरा खोडी सांगायची आहे म्हणून म्हणते चला इकडं.
आम्हाला सगळं माहिती आहे, नका सांगू.
हा अगो बाई,
हो ताई थांबा ना जरा, दुसरं काहीतरी ऐकून द्या ना काही असलं तर.
हा, दुसरं पण काय असू शकतं.
तुमचा तुमचा सासरा आहे ना,
इकडे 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 ऐकन म्हातारा आलं बिलं ना, बसा खाली बसा, सांगा बरं.
अगं तुमचा सासरा आहे ना
हा
हम्म
बर का, ह्या बायाकडे जाय त्या बायाकडे जाय, लग्न आधी सगळा त्यांनी सगळं गाव पालथं घातलं त्यांनी. पहा तुमचं सासरा आहे.
लग्न आधी का आत्ता पण?
अगं तुमचा सासरा आहे ना लग्न आधी पण आणि लग्न झाल्यानंतर पण ह्या बायाकडे जाय त्या बायाकडे जाय, सारं गाव त्यांनी पालथं घालून सोडलं बघ.
कोणती बाई हो?
ई, मला सांगा शांताबाई, माझ्या सासऱ्याच्या आधीपासून तुम्ही या गावात राहता काय?
हा अगं मी किती वर्षाची राहते या गावात हा, मग तरुण राहीनच ना, मेहंदी बिंदी लावल्यावर कोणी चांगलं दिसन ना.
मग तरुणच दिसता तुम्ही अजून. मग म्हातारा आमचं सासऱ्यात लय म्हातारा झाले.
ते झालं म्हातारं, इकडं जाय तिकडं जाय, इकडं सणाक्या आणि तिकडं उडव, याची उडव त्याची उडव.
हम्म.
म्हणजे तुम्हाला सांग का पोरींनो,
हो ती कसली गाडी आली पेप्सीवाले. हो थांबा थांबा
पेप्सी पेप्सी थांबा थांबा. हो ताई चला आपण खाऊ. हे काय शांताबाईचं रोजच शांत.
अगं तुम्हाला नाही ऐकायचं का ग?
थांबा थांबा, पहिले पेप्सी खाऊ, लय घसा सुकलाय.
पहिले पेप्सी खाऊ, चला तुम्ही पण या.
चला या इकडं.
मला देता का तुम्ही?
हा हा
हा ते आणले काका आज.
दूध मलाई पेप्सी, दूध मलाई पेप्सी.
दूध
शांताबाई खायची का?
अगं खावा असतो त्याच्यात असं असं हाटी देते नाही का?
मला पेप्सी.
ते नसतं माझ्याकडं.
हे बाई ऐकलंच आहे.
नाही
हा, ते डुप्लिकेट असते, ओरिजिनल आहे
तीन द्या ना तीन.
अयो मला डुप्लिकेट खायचं सवय नाही, मला पण ओरिजिनल लागतं.
हे ओरिजिनल.
शांताबाई घुसता का आतमध्ये? हो ना साईडला.
अयो लय भारी. अजून कोणतं आहे?
हेच आहे, हेच आहे.
अहो त्याच्यात, अहो त्यांच्या गाडीला काय अडॅम करताय काय बाई
या
हो हे दे ना.
बाई
हो ही एक.
शांताबाई एकच घ्यायची कोणती बी?
नाही नाही दोन, तुम्ही दोघे जण इथं दोन पाहिजे मला.
धरत आहे तुम्हाला.
हाय का लयच बाई.
मला पण एक गुलाबी द्या बरं.
गुलाबी
हा वट गुलाबी होते म्हणजे नाही का?
हा
गोल गुलाबी नाही आहे, रोज आहे. देऊ का का पिंक देऊ?
हा हा द्या द्या, तेच तेच रोज का पिंक.
मला बी द्या मग एक आता. काय
कशाला खाती आता दोन दोन?
आता पिंक का? पिंक नाही आहे, हाय हाय पिंक आहे, पिंक आहे बरं का.
तुम्हाला जाताना दोन दोन, मला बी आहे ना पोट.
तुम्हाला पोरगी
द्या मला बी एक आता. काय सगळे दोन खाते म्हणल्यावर.
बरं घ्या.
लय भारी फ्लेवर आहे बरं का.
बाबा कितीला एक?
भारी आहे ना.
हा
पाचला तर आहे.
मग तुम्हाला पैसे दिलेत ना मी शंभर रुपये.
किती झाले? दहा वीस तीस सत्तर रुपये परत द्या.
हा देतो ना तुला पैसे परत देतो ताई.
आमचं म्हाताराला खऊट आहे, मोजून पैसे देत आम्हाला खायला.
हा
चोरून आणले
असं ना.
खायला पण
काय?
चोरून नाही आले तुमच्या शांताबाई.
खोट म्हाताऱ्याने गोड पेप्सी खायला पैसे दिले ना तुम्हाला.
तुमच्या नाही सवय आम्हाला.
ओ बाई आमचे पैसे
एक नोट दे ना.
आमचे पैसे ते ओ.
ठेवू ग, ठेव. कशाला एक तर खाऊ बी घालायचे पैसे द्यायचे.
खाली पडले हे सत्तर रुपये परत दिले तुम्हाला.
हा दहा रुपये राहून द्या.
हं?
ठेवा काका, सावलीत जाऊन खातो आता, लय ऊन आहे.
हा येतो. हा उन्हाचा आता आम्हाला तर उन्हाचाच हिंडावा लागेल.
चल हा
ओ शांताबाई चला.
हे शांताबाईचं काय असतं?
मश- हा
बर का नंदनी, तुमच्या सासऱ्याला आहे ना असा बायांचा नाद आहे ना, ह्या बायाच्या घरात घुस, त्या बायाच्या घरात घुस, त्या बायाच्या घरात घुस, हिचं हे खाय, तिचं चहा पे, तिचे पोहे खा, दिवसभर इथून तिथून चलत राहतो.
पण अं, घरून तर जेवून जाते.
अगो बाय, कायच थोडंफार खाते म्हणले काम आहे लय काम आहे, दिवसभर येतच नाही अंधार पडस तर. आणि शांताबाई तुम्हाला कसं काय माहिती? तुम्ही का माझ्या माग माग फिरता काय?
अगं लग्नाच्या आधी मला माहिती आहे म्हणल्यावर काय लग्न झाल्यावर माहित नाही काय? हा
म्हणजे आपल्या सासऱ्याचं
सगळ्या कारनामे माहिती तुमच्या सासऱ्याची मला.
अं, तुमच्या घरी काय खातात?
काय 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 माझ्या घरी बाय देत असते त्यांना खायला मी पोहे फिये कधी काय उरलेलं आमचं देत असते.
हा काय
उरलेलं
हम्म
तुम्ही तशाच आहेत मग.
आमचं सासरा काय बिचारे काय
भिकारी नाही माझ्याकडे, प्रेमाने येत तुमचा सासरा पण माहिती आहे का तुम्हाला?
म्हणजे तुमच्याकडं पण प्रेमाने बघितलं का?
अगं काय लाजू राहिल्या बाई शांताबाई.
हम्म पहिलं प्रेम राहायचं लोकांचं, आता माणसात माणूस नाही राहायचं.
बाई, इथं तर काय झालं ते म्हणतात ना, तरुण राहिले बाजूला आणि म्हातारेच आता उड्या मारायला लागले तर.
मोबाईल मोबाईल घडले लोक. हा का ग मग म्हातारे माणसांना उड्या मारावा का तरुणानेच मारावा?
मारा उड्या मारा, आपल्याला काय करायचं होय.
तुम्ही किती मस्त राहता पहा ना, कपडे फिपडे.
काय म्हणा ताई, तरी मला वाटायचंच बरं का, सासरा नुसतं हिला फोन कर, तिला फोन कर, हे कर ते कर, त्यांचे नुसतं चाळेच सुरू राहते
हा
हा ना, मी पण लय वेळा ऐकलं, पण शांताबाई बी त्यात असं मला वाटलं नव्हतं राव. सगळे गावातले लोक बिघडले.
अगं तुला माहिती आहे का, माझा पण नवरा आहे ना वारलेला आहे, म्हणून ते माझ्याकडे येतो. लग्न आधी त्या सासऱ्यानं लय बाया हुडकावल्या माहिती आहे का?
काय हसून सांगता, आम्हाला लाज वाटते ना शांताबाई ऐकून.
ऐकायला सुद्धा.
मग तुम्ही करता पण आम्हालाच लाज वाटते.
आणि त्यात काय लाजायचं?
पेप्सीलाच भारी लागली गाड्या. सुना काय करतात गाडी इथं? अरे ह्यांनी तर आज ड्रेसवर कस काय काय भानगड आहे काय ग? तुम्ही आज दोघींनी पण साड्या नाही काय काय करू राहिल्यात तिथं बुवा? चांगल्या शांताबाई संग तर चांगल्या गप्पा आणून राहिल्यात.
तुम्ही आले का गाव कोटपून? ओळखता का तुम्ही यांना?
आपल्या गावचीच आहे ना. हे काय लावलं आता तुम्ही ड्रेस?
हे काय लाव
ते आम्हाला का सांगू, तुम्हीच काय लावलं? आलं का गाव गाव कोळपून? हा दिवसभर उठले तवाचे जाता या घराच्या, या बाईच्या घरात जा, त्या बाईच्या घरात जा, त्या बाईचा पार नाक नाही ठेवली तुम्ही गावात आमची.
गाव आता मला काय म्हणजे काम आहे का आता? वय झालं म्हणल्यावर फिरणंच काम असतं ना.
असले
अहो वय झालं म्हणलं फिरायचं बरोबर आहे तुमचं, पण बायांच्या घरी कशाला जाता? आम्हाला नाक नाही राहायचं ना गावात फिरायला.
आता ओळखीच्या भेटल्यावर बोलावं लागतं. त्यांनी आवाज दिला, चहा घ्या, कुणी काही देतं खायला पाहिजे प्रेम.
प्रेमाने कोणी हा कोणी बोलली तर प्रेमाने. आणि तू आवाज खाली कर.
शांताबाई तुम्ही तर लय पहिले हे करत होत्या.
आणि यांना काय म्हणलं माहितीये का मी, हे कपडे ना शोभत नाही तुम्हाला, साड्या घालीचा साड्या.
अयो हम्म, आणि तुम्ही चित्र उघडून फिरा, आम्हाला शिकवा ज्ञान.
माझं काय घेऊन बसली तू, माय बरोबर कोण नाही करू शकत, समजलं ना?
हम्म हम्म बघितलं का तुमच्याबद्दल कायचे काय बोलत होती आणि तुम्ही आले की लगेच रंग बदलला.
पहिले आम्हाला सांगितलं त्यांनी, याच्याकडे जातो त्याच्याकडे जातो म्हणून.
ते आहे ना मला आज नाही ओळखीत, आम्ही लय वर्षापासून आमची ओळख आहे. तुम्ही माझ्याबद्दल नका त्यांना कान भडकू, त्यांना माहिती आहे मी कशी.
हा ऐकलं आम्ही तुमचं प्रेम प्रकरण चालू आहे लहानपणीपासून.
आपलं प्रेम आहे का?
नाही नाही
हा मग सा- शांताबाई स्वतः म्हणलं तोंडानी, आता नाही
ए, प्रेम आहे प्रेम आहे.
लोक
म्हणलं होय?
म्हणल्या होत्या.
ते प्रेम नाही म्हणले मी, असं एक माणुसकीचं प्रेम आहे म्हणले मी, समजलं ना?
नाही नाही असतं म्हणे आमचं लग्नाच्या आधी होतं, मी त्यांना जीव
हा
हा
लावायचे, ती मला जीव लावायचे.
पाहिलं का?
आता मी हे ना साऱ्या गावात तुमच्या लेकाला सांगणार आहे बघा तुम्ही.
हा
हा सांग जाय, कोण नाही काय करीत, किती केलं ना मोठे माणसं आहे, सासरे बापाच्या ठिकाणी असते, लाज धरा जरा.
हम्म ते आहेत आमचे सासू, तुम्ही नका सासू बनू आमच्या.
हा
हा
हा सासू बनायचं वाटतं त्यांना म्हणून आपल्यावर हे करू राहिले तर रुबाब.
हा रुबाब करायलाय है का?
का का देते का लग्न लावून मग? हा लय चर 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 करते भाजल्या भाज लय तोंड हो तुमच्या सुनाने ना, पार नाक घातलं बाया गावात, कुणीच चांगलं म्हणत नाही दोघीला
लावायचं का तुम्हाला हौस आली?
आमच्या सासऱ्यांनी तर लयच घातलंय आमचं,
कुणीच.
मग काय नाक नाही चालायला.
त्यांना काही वाटत नाही म्हणून आम्ही आजपासून असेच राहणार, असेच कपडे घालणार.
अहो यांना द्या ना हुसकून, द्या ना काढून यांना, हा द्या ना हुसकून, काय ठेवीत यांना?
हा आणि तुम्ही घुसा, आम्ही जातो. आ- आम्हाला द्या हुसकून आणि यांना घ्या आतमध्ये घरात.
या अशा पोरी, या अशा सुना, या अशा थू, अशा सुनांवर चवणा धव यांना पाचाची.
बाय बाय बाय.
बघितलं का तुम्हाला थुकर राहिले, आ, काहीतरी बोला. आम्ही असल्यावर तर लय बडबड करता तुम्ही.
आता त्यांची बोलती बंद झाली ना, सगळं समोर आलं तर.
हा त्या तर म्हणलं तुमचं प्रेम आहे म्हणे त्यांच्यावर.
अ शांती असं काही नको बाबा बाबा असं काय बोलती?
तुम्हाला काय मा काय खोटं वाटतं का मी जे सांगन ते? कशाला येत असतं मग माझ्या घरी तुम्ही? हा मी जर चुलीजवळ बसलेले असले शांते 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 करत हात टाकीता. हा
अयो
हात कशाचा टाकतो खूनवर?
अय्यो सासरे तुम्ही असे,
तोंड बघून वाटलं नव्हतं तुमचं असं.
हात नाही पाय टाकीत असते ना मग.
बापरे मला तर इतकी लाज वाटायला लागली ना.
हा
अयो
अयो
हात नाही पाय टाकता का असा?
हाय का आता सगळं भांड फुटलंय तुमचं, आता काहीच बोलू नका तुम्ही, रुबाबच नाही करायचा आमच्यावर अजिबात.
हा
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 तुम्ही पण जरा नीट राहा ना नीट.
तशी पण बोलती बंदच झालेली.
हे बघा हे शांतबाई ना नुसतं एक एक मिनिटात रंग बदलते, कधी आम्हाला बोलती कधी तुम्हाला बोलती.
हा
या बाईचं तिलाच क- कळाना काय करू राहिली ती.
शांती काही तुला काही येड लागलं काय?
हा येड लागलं नाही कवा आले?
तुझ्या घरी का आलो मी? मग
बाय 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 बाय, मी झोपात त्याच उठायला येता मला.
माझी का म्हणजे इज्जत घालते काय सुनासमोर?
कोणची चव राहिली पाचाची कोणची? हा यांना चव नाही, सुनाला चव नाही, सासऱ्याला चव नाही, म्हणजे शांताबाईला चव आहे सगळी.
तुम्हाला लय चव आहे.
<laughs> मग आईचे मग हे करती
हा स्वतःच कौतुक करायचं आणि स्वतःच हसायचं.
मग सगळ्या गावात मी बाहेर आले माहितीये का तुला?
हा कुठं व्हायरल आहे शांताबाई, काय नावाने व्हायरल माहिती ना
शांताबाई नावाने. मग शांताबाई एक नंबर आहे म्हणते सगळ्या इथून तिथून लोक, माहितीये का?
तुम्ही तर काय हो, तुम्हाला तर काय बोलावा असं झालंय आता.
त्यांची बोलतीच बंद झाली ना.
हा
आता नका बोलू.
शांत झाली शालू झाली आता कुणाच नाव. आला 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 बाबूराव.
आला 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 बाबूराव.
आली बाई पण होती नाव घेताच हजर टपकलं.
धरा तुमच्यासाठी चालली अस.
ए भो, माझ्यासाठी नाही भो, तुमच्या पाया पडत होती. ए, तिला इकडे घ्या, इकडे इकडे घ्या तिला, इकडून इकडून घाला येईल तिला इकडून.
सासरे जवळ
हा हा तुमच्या सासऱ्याजवळ घ्या.
तिकडून कशाला?
ए गा बे, काय ऐकते त्याचं? तू का ड्युटी सोडून आलं काय?
काय ऐका तो तुम्हाला काय ऐका नाही तू गेली बी माहिती.
काय
मस्त माहिती आहे आम्हाला, पण काय सासू
लय चाठाळ आहे तुमची सासू, लय चाठाळ.
सासू नाही आमची.
नाहीये, सासरा आहे यांचं तेच चाललंय.
ह्यो सासरा मग आता सासूच म्हणायची थोडक्यात. यांचं आहे ना गोटाल मेटाल हे दोघाचं बी. हे पिक्चरला जातात.
तुम्हाला बी माहिती का?
हा मी बघतोय ना पिक्चरला, ते तळ्याच्या तिथं बसत काय काठाड्यावर अशी पाण्यात काय अशी टंगडे हाली ती ही.
बाई
ह्यो बी तुमचा सासरा बी. हा अरे यांचं इतकं बेकार आहे का बास.
अरे शेजार
अरे हे भान सगळं ठेवत नाही दिवसा कुणाचं. लोक येतात का जातात का काय. ही बाया तर साव चक्रम आहे. अशी ज्या तुमच्या सासऱ्याला मिठी घाली ती आणि गप्पा गप गप्पा गप गप्पा गप अशी मुक्की मुक्कीच घेते नुसती.
झालं का? झालं झालं तुझं?
इतकी बाया बेकार आहे का बास. अरे भान सगळं ठेवत नाही कुणाचे येते का जाते का कुणी. ही लयच बेकार बाया आहे. आणि नुसता तसा आता मुख्य घेते. आणि तू बोलायला कस करतो आज का प्यायला काय?
बाई,
हा नाही तर होतं लय बोलत असतो तू, टना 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 पोपटा सारखा उड्या मारतो. हा गप
आता काय
आता कसं बोलते?
बिली मांजरी बसला पाहिलं का?
आता उघड झालं ना, पित्त उघड पडलं ना त्यांचं, आता कसं
आमच्या समोर कसं बोलणार आता?
हा
बोलते? असं लय आमच्या रुबाब करते.
रुबाब लय करते.
असं ना,
हा साड्याच घाल्या, इकडच का बसले, तिकडच का गेले, आणि स्वतः बघा.
अशी आम्हाला फिरायची सगळं सुरांगी नाही कुठं.
म्हणून आमच्या कानावर आलं, आता आम्ही बी कपडे ड्रेस घालायला लागलो.
हम्म
बरोबर आहे.
अजिबात यांचं ऐकायचं नाही आता.
तुम्ही आता आहे ना तुमच्या आहे ना मनमानीने जरा.
हा
नाचायला होता ना नाचायला
तुम्ही नका आमची सासू व्हायला बघू.
हा तू आली का बरीच मधीच तेल
गौऱ्या.
हा
घालायला?
तू दिली काडी लावून हा झाला मोकळा. एक अरे एकची दोन सांगतो जरा वरच्याला घाबर जरा.
काळी काय पाहिजे तू आता?
हा मला काय घाबरायची गरज नाही.
तू घाबर तू. हा त्यांच्या चांगल्या सोन्यासारख्या सोना तू बिघडीतेस म्हणल्यावर तू बाया आहेस का?
शांताबाई
त्यांच्या त्यांच्यात भांडणं लावून देतीस. आणि शांती काय?
शांताबाई आवाज खाली कर नाही तर जाईन नेमकं तुझं.
शांती कोणती? ए शांती आहे.
बस काही कसा उरू सांगत चाबर तू चाबर आहे नि बरं भेंड्या.
हा चाबरी आहे. हो हा म्हातारा माणूस आहे. हो हा काय तुला पटत आहे काय नाही?
पहिला त्याला गुल्लू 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 करायचं.
हा आणि इथं सांगते शानला तुझ्या सासऱ्यानी एक सोडी नाही. हा तुला सोड नाही म्हण ना डायरेक्ट त्याच्या तोंडावर. हा
लय चव घातली बाई, लय चव घातली या माणसाने खरंच ना.
अरे जावा तू.
त्याच्यापाशी कोण नव्हता, फक्त तोच त्याला बिघडीलस.
हा बिघडीला तू बिघडवलं तू मला
हा तो बिघडीलस त्याला तो. हा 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 मी
हो.
समजलं ना?
इकडं बी का
हा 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 सारखा भेटला ना आता बिघडायला.
किती मासे बिघडणार रे तुला? किती जण आहेत? हा अरे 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 हेच झालं का? आवरलं का याच?
दैनिक
हा चला तुम्हाला तिकडे सांगत हो, चला दोघीला बी तुम्हाला हिच्याबद्दल सांगतो.
ते हे तर का म्हणून असे पुतळ्यावानी झाले ते हाला नवीन बोला.
चला
त्यांना ना
तू माझ्याबद्दल काय सांगितलं ना तो तोंड फोडीन तोंड.
ही कशी. हा चला हिच्या इथला मला सगळं माहिती हिचे
त्यांना ना
निघ चल
नखरे. चला
अरे
चला
अगो बाई, अयो ओ सासरे बुवा जेवण नाही करायचं तुम्हाला?
चल चल. नाही नाही,
हाय का?
अयो हा हा, जा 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 जा.
आताच जे ते.
चला सांगायचे तुम्हाला मी याच्याबद्दल काय ते.
खरंच बाई म्हातारा बिचललं बाई.
चला.
हा पाहिलं का?
त्यांना सदमा बसला.
किती शार झाले ते दोघं बी हो. हा यांना भान राहिलं का यांना?
हा ना, एक शांताबाईनी.
या सोना आहेत का काय, नवतारण्या बाट का काय हो? कुशाल चालले तर ते घातले गळ्यात गळे हात लगेच लगेच चालले फिरायला, पाहिलं का?
अरे अरे अरे.
वय तुमच्या सोबत पण होती का शांत?
हा नाही भाऊ, माझ्या सोबत नाही भाऊ, आपली बायको लय डेंजर आहे.
मग ते ती काय म्हणली पहिले तर लय गुलुगुलू करायचा.
मग बोलायला चालायला काय, पण ही डायरेक्टच हा हातात हात काय घाली ती, गळ्यात काय हात घाली ती.
बाई आपल्याला बाहेर निघून टेन्शन आलं,
हा ना, उगाच आलो बाई घराच्या बाहेर, असलं ऐकायला भेटत आहे. आपापल्या घरातच बरं आहे आपण.
मग काय चव जायचे धंदे.
बरं काय माहिती तुम्हाला अजून थोडंफार सांगा ना, अजून काय माहिती तू?
हा अहो ती सगळ्याला टाटा करते ती.
तिचं द्या सोडून आमच्या सासऱ्याचं सांगा काय.
हा
तुमचा सासरा बरा आहे भाऊ, पण ह्या बाईनीच बिघडला आहे. तुमचा सासरा ना लय देव माणूस होता माहिती का पाहिला, लय त्याला आहे ना नाव देत होते.
हा
आता लोक त्याला पाहिलं का त्या तिकडे तोंड करते नीट निघते, त्याला राम राम सकट कुणी घालीत नाही गावात, माहिती का?
नाही, या बाईमुळेच बिघडले, त्या ब- त्या बाईलाच बघावं लागणार आहे.
ह्या बायामुळं. हा सारी इज्जत नाही इज्जत त्याची गेली माहिती का बिचारीची.
वय
तसा नव्हता बी तो पाहिला पण ह्या
आपण म्हणतो या बायामुळं, पण असं तर ऐकलंय आपण, बाकी अजून दोन चार बायांकडे जातो सासरा.
हा
अरे मग तुमचा सासरा आहे, सासू आहे ना तुमची सासू, हा
सासू नाही ना.
सासू कुठे?
ती ना लय लवकर वारली ती.
हा
हा
हा तवा त्याला ते चाळे सुटले.
हा.
होता दोन चार बाया संग होता पाहिला.
पण मी काय म्हणते, एखादं ठीक आहे ना.
अहो आत्ता पण आहे,
हा एखादं ठीक
हा
आत्ता पण आहे.
आहे ना, मग एवढे चार चार ठिकाणी जायचं काय गरज आहे?
हा लयच नादी हो, पण तुमचा सासरा तो हा त्याला ना असं आहे ना बोटाने नाही आणायला की का बास तुमचा सासरा बी.
आता आमचं एवढं संस्कार नाही ना सासऱ्याला बुटाने मारायचे.
तुम्ही एक काम करा, तुमच्या पोराला बा नवऱ्याला सांगा,
त्यांना जर सांगितलं ना त्यामध्ये इथं एक मिनिट नाही राहून देत, घेऊन जाते आणि यांच्याच खाण्या पाण्याचे वांदे होते.
हा हम्म
अहो यांचे जरा चाळे उघडे पडू द्या ना जरा. हा ही बाया जरा तुम्ही धोरणावर आणा नाही देत, हिचा बेत करा ना तुम्ही या बायाचा.
कसं आहे
नाही तिला बी
हा
पण
बघावं लागेल, शांताबाईकडे बघावं लागेल.
हा लय ती पैसे मागची, ती नुसते पैसे घेती.
हा या तुम्ही.
तो आमच्या सासऱ्याकडे कमीत कमी किती होती आधी चाळीस एकर होती, आता दहाच एकर राहिली, सगळी सगळी घातली अशी तिने.
हा ना. हा आम्हाला म्हणले म्हणले मोठ्या लेकाच्या लग्नात पंधरा, लहान लेकाच्या लग्नात पंधरा असे म्हणतात आम्हाला.
अयो हा
अहो कशाचं काय असे तर आम्हीच लग्न केलंय, यांनी सारे असे ज्या बायाच्या नादावरीत घातलंय सगळं तुमच्या सासऱ्यानी.
बाई.
तुम्हाला माहिती का तुमच्या सासऱ्याला का मी काय म्हणत असतोय,
हम्म.
काय
काय
काय म्हणत असतो मी त्याला,
काय
काय
काय राव तुम्ही, अहो काय राव तुम्ही, अरे काय राव तुम्ही ना धोत्राच्या धंद्यात भरपूर कमावलं, काय राव तुम्ही ना धोत्राच्या धंद्यात भरपूर कमावलं, पण या बाईच्या नादानं सारं लुगड्यात कमावलं, सारं लुगड्यात कमावलं, ह्या ह्या बाईच्या नादानं, ह्या ह्या शांतीच्या नादानं सारं लुगड्यात कमावलं. अहो काय राव तुम्ही, टडक काय राव तुम्ही, अरे काय राव तुम्ही ना धोत्राच्या धंद्यात भरपूर कमावलं, काय राव तुम्ही ना धोत्राच्या धंद्यात भरपूर कमावलं, पण ह्या येडीच्या नादानं सारं लुगड्यात कमावलं, सारं लुगड्यात कमावलं.
काय म्हणावं या डीजे ला, कोणतं नाव द्यावं?
मग खरं आहे का नाही?
काय हलू राहिले काय नाव सुरू.
डीजे बाबूराव.
हा डीजे बाबूराव.
हा चला येऊ का मग?
हा हा.
धन्यवाद.
हा.
त्याच्याकडे बघा सासऱ्याकडे.
हा हा.
हिला चोपा पहिलं शांतीला.
हा हा.
हा.
कान दुखायला लागला बाई, काय माणूस आहे का काय आहे, जनावरासारखं नुसतं आडू राहिलाय. बरं चल सांगू नवऱ्यांना फोन करून.
चला.